गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर आत्ता उठले, आज लेट झाला, कारण का क्रिशिका आजकाल काय करते, सकाळी 5ला उठते, खेळत बसते. मग त्यानंतर मग तिच्याबरोबर मलाही जागं राहावं लागतं, मग लेट जाग येते. पण तरी माझी कामं पटापट मी उठली की आवरून घेते. मग म्हटलं व्हिडिओ काढू, म्हणजे आपल्याला मोकळाच मोकळा वेळ आहे. तर जेवण वगैरे झालं आहे आणि आम्ही खाली चाललो आहे जरा, मी आणि किरण. तर म्हटलं आधी व्हिडिओला स्टार्ट करूया. चला. तर आमच्याकडे दुपारी सगळे कामं आवरली आणि आईचा ओटी भरांचा कार्यक्रम असतो नवीन लग्न झाल्यावर, तर तोच आम्ही सगळे इथे जमलोय ओटी घेऊन. ना बाबू, बाबू पण रेडी आहे.
मी पण रेडी आहे. <laughs> घरी करा फोन. हे नाही लावला, इथं नाही लावलास काय ग? इथं लावलास नाही, भर का जरा व्यवस्थित. दिलाय तिला मी आणून. काय बोलणार काय निसती घाय नाही ना, ते आज नेमके कामाला गेले.
सपना, ते राहू दे, थोडेसे ओटीत ठेवू ना, सगळे कशाला काढते?
हा, सगळे नाही काढायचे बाई.
घे.
तो पदर लावला इकडे ना, त्याच्यामुळे तो डोक्यावर घेता येत नाही. ही साडी छान वाटते हा.
कुठली?
सासूबाईंना द्या.
बाई, मी बरोबर.
आधी आपल्याला
हा. तर मी आता आली आहे मार्केटला, कारण क्रिशिकाने माझ्या मोबाईलचा कवरच तोडला दुपारी खेळता खेळता. म्हटलं पहिला कवर घेऊन येते, आत्ताच नवीन मोबाईल घेतलाय, बस पडायला वगैरे नको. चला, तर मी शॉपमध्ये आली आहे कवर घ्यायला, बघू भेटतोय का. आहेत नशीब. तर मी हा कवर घेतला जेणेकरून आपण कसाही कॅरी करू शकतो आणि हे स्लीप होणार नाही. बघा, खरखरीत आहे एकदम. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.